mukhya_mantri mazi ladki bahin yojana अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली बघा, सर्वांसाठी खूप गुड न्यूज आहे, कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एक जी आर आलेला आहे आणि हा जी आर आहे आजचा, म्हणजेच दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, थोड्याच वेळापूर्वी हा जी आर आलेला आहे. कशाच्या संदर्भात जी आर आहे तर ई के वाय सीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पोर्टल एकदा परत सुरू होणार आहे. आपण केलेल्या प्रयत्नाला शेवटी जाऊन यश आलेलं आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप अभिनंदन आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांचे देखील खूप खूप आभार, कारण की आदितीताई तटकरे यांनी पुढाकार घेतला आणि सर्व लाडक्या बहिणींनी आपण देखील आपला हा मुद्दा शेवटपर्यंत लावून ठेवला की ई के वाय सीच्या संदर्भात एकदा पोर्टल चालू करावे, म्हणजे लाभार्थ्यांना स्वतः ई के वाय सी परत चालू करता ये-, स्वतः ई के वाय सी परत करता येईल. आता तुम्ही म्हणाल की बघा की सर आज असा व्हिडिओ का, कारण की आपल्या स्टुडिओचे काम करणे चालू आहे, त्यामुळे मला फक्त स्क्रीन रेकॉर्डरच तुम्हाला हा व्हिडिओ उपलब्ध करून देता येतो. तर कृपया करून थोडं ॲडजस्ट करा पुढील काही दिवस, त्यानंतर परत आपण आपल्या पूर्वीप्रमाणेच व्हिडिओ घेणार आहोत. येऊयात या जी आरच्या बाबतीत. बघा या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की बघा काय सांगण्यात आलेलं आहे या जी आरमध्ये अगदी स्पष्ट लिहिलेलं आहे इथे, हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ई के वाय सीची संधी उपलब्ध करून देण्याबाबत. आपण संपूर्ण ज्यावेळेस जी आर वाचत असतो तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे स्पष्ट सांगितलेलं आहे बघा की काय झालं होतं की लाडक्या बहिणींना, आता संपूर्ण जी आर वाचत नाही, अगदी कमी शब्दात सांगतो. या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे की लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणीकडून ई के वाय सी करताना सरकारी कर्मचारी अशा प्रकारे पर्याय निवडताना चूक झाली होती, अशा लाडक्या बहिणींसाठी आता नवीन पद्धतीने परत एकदा त्यांना संधी देण्यात आलेली आहे आणि त्या के वाय सी आता पुढे पोर्टलच्या द्वारे देखील अपडेट करू शकतात. आणि अशा प्रकारची संधी आपल्याला कधीपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्याची तारीख पण याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे, एकदा मी वाचून दाखवतो. बघा अगदी स्पष्टपणे सर्व मेन्शन केलेलं आहे या जी आरमध्ये. काय लिहिले बघा, इथून वाचूयात. बघा शासन परिपत्रक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकतीस बारा दोन हजार पंचवीस, म्हणजे बघा ह्या तारखेपर्यंत के वाय सी चालू होती, परंतु महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली कधीपर्यंत, ज्या म-, महिलांनी म्हणजे एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत. तथापि सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थी कुटुंबातील नियमित व कायम कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी उपविभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमार्फत कार्यरत नसावा किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत आहे किंवा कसे याचा पर्याय निवडताना नजर चुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आला, अशा लाभार्थ्यांसाठी, अशा महिलांसाठी ई के वाय सीमध्ये पुन्हा एकदा ई के वाय सी करण्याची संधी कधीपर्यंत देण्यात आलेली बघा, एकतीस तीन दोन हजार पंचवीस, म्हणजेच मार्च महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत. विचार करा, म्हणजे मार्च महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत जे आहे आपल्याला या प्रकारचे पोर्टल जे आहे परत उपलब्ध राहणार आहे. बघा इथे लिहिलं आहे, या महिलांसाठी ऑनलाईन ई के वाय सी पुन्हा एकदा सुरू करण्याची संधी जी आहे देण्यात आलेली आहे. यासाठी परत एकदा पोर्टल जे आहे तर ते सुरू होणार आहे, त्यामुळे कोणीही काही काळजी करायची गरज नाही. आता राहिला मुद्दा प्रचंड लाभार्थी असं पण विचारत असतील की सर जे पोर्टलवर जे आहे आता परत चुका होऊ नये म्हणून तिथे आम्ही काय दक्षता घ्यावी, तर या संदर्भात पण मी सविस्तर सांगणार आहे. आपल्याकडे एकतीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत वेळ आहे, त्यामुळे कोणीही घाईगडबडीनं जे आहे के वाय सीमध्ये काहीतरी आता परत चुका करू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि यानंतर आणखी एक दोन व्हिडिओमध्येच तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओ स्क्रीनवर येतील. त्यानंतर नियमित आपले सुरळीत पूर्वीप्रमाणेच व्हिडिओ येणं सुरू राहील. पण थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, के वाय सीचं पोर्टल परत एकदा सुरू होणार आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि गुड न्यूज आहे असं म्हणलं तर काहीच वावगं ठरणार नाही. आणि शेवटी आपण जेवढी मेहनत केली आतापर्यंत तर त्या संपूर्ण मेहनतीचं जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल की आपल्याला फायनली आपले जे काही प्रयत्न केले त्याला यश प्राप्त झालेलं आहे. ही खूप चांगली बाब आहे. एकदा मी हा संपूर्ण जो जी आर आहे तर याला मी हळूवार पद्धतीने स्क्रॉल करतो, तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू पण शकता. बघा सर्व लिहिलेलं आहे. बघा प्रस्तावनामध्ये काय लिहिलेलं आहे, शासन परिपत्रकमध्ये काय लिहिलेलं आहे, तुम्ही व्हिडिओचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. संपूर्ण माहिती यावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आपल्याला पोर्टल उपलब्ध होणार आहे. आता आपल्याला के वाय सीमध्ये दुरुस्ती ऑनलाईनवर करता येणार आहे, त्यामुळे कोणी चिंता करायची गरज नाही. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.